आजच्या सभेचे अध्यक्ष आणि Mumbai port trust retired employees असोसिएशनचे अध्यक्ष मेंडोसा साहेब, वेळ कमी आहे म्हणून सगळ्यांची नावं घेऊ शकतो, पण व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, यामध्ये मुंबई पोर्ट प्राधिकरणाचे अधिकारी आहेत, सेवानिवृत्त अधिकारी आहेत, युनियनचे पदाधिकारी आहेत, समोरही अनेक मान्यवर आहेत. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. सेवानिवृत्त म्हणजे Mumbai port trust retired employees असोसिएशनची ही माझी चौथी वेळ आहे ही सभा अटेंड करायची. बोर्ड मेंबर झाल्यापासून त्यांनी आवर्जून मला बोलवायला सुरुवात केली. सगळ्यांनाच कल्पना आहे, हा हॉल ज्या पद्धतीत भरला आहे त्यावरून या असोसिएशनवर प्रेम करणारे मुंबई बंदरातील जे पेन्शनर्स आहेत त्यांचं प्रेम किती आहे ह्या उपस्थितीवरून दिसून येत आहे. सर्वांसाठी जरा आपण जोरात टाळ्या वाजवूया. आणि या बंदराबद्दल बोलताना गडकुटकर साहेबांनी उल्लेख केला तसं उदरभरणाचं साधन म्हणण्यापेक्षा आपल्याला जी नोकरी मिळाली ती नोकरी करून आपण या सेवेतून निवृत्त झालो आणि नंतर मिळणारी निवृत्तीनंतर स्वाभिमानानं जगण्यासाठी लागणारी पेन्शन जी या बंदरातून मिळते त्याच्यासाठी दूरदृष्टिकोन असणारे नेते डॉक्टर शांती पटेल साहेब असतील, कुलकर्णी साहेब असतील, शेटे साहेब आहेत, आता अनेकांचं यात योगदान आहे. अगदी पेन्शन कमिटीवर आमचे काम केलेले अपराध साहेब असतील की जेणेकरून आपल्या बंदरातील कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर तो स्वाभिमानाने जगण्यासाठी लागणारं अर्थार्जन त्याला मिळावं यासाठी जे काही धोरण लागतं त्या ह्या नेतृत्वांनी आवर्जून अंमलात आणलं. त्या पद्धतीनं जसा उल्लेख झाला, हनीफ साहेब आज नाही आहेत आपल्यामध्ये, पण करार करताना ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतात त्यामध्ये मेंडोसा साहेबांचं योगदान पेन्शनरच्या बाबतीत सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. कारण BWMCचे ते सभासद नाहीत, पण प्रत्येक BWMCच्या मिटिंगला त्यांना आवर्जून बोलवलं जातं. यावरूनच मेंडोसा साहेबांचं योगदान तुमच्या लक्षात येईल. आणि मी म्हणाला तसं हे करत असताना आपल्या पेन्शनरची पेन्शन कशी दरवर्षी वाढत राहील यासाठी ज्या काही भूमिका असतात त्या कराराच्या माध्यमातून करून घेणं. दुर्दैवानं एक बिल आलंय, त्याच्यावर मेंडोसा साहेब जरा सविस्तर बोलतील, पण मी फक्त उल्लेख करतो जे आपल्या ह्या वर्षीच्या बजेट बिलमध्ये पास झालंय, म्हणजे लोकसभेत पास झालंय, पुढे व्हायचं आहे, पण ते जर झालं तर काही धोका उद्भवतो. पण हिंद मजदूर सभेच्या माध्यमातून आमचे शिवगोपाल मिश्रा त्या कमिटीवर आहेत, त्यांनी त्या मीटिंग अटेंड केल्या. त्यांचं म्हणणं आहे की त्या बिलाचा आपल्या जुन्या पेन्शनवर देखील कुठलाही परिणाम होणार नाही, परंतु खात्रीशीर त्या गोष्टीची अजूनही झालेली नाही. त्यामुळे आपण पेन्शनर म्हणून, मी देखील पेन्शनर आहे, सगळ्यांनी सावध राहायला हवं. जेव्हा काही वेळ येईल त्यावेळी त्या भूमिकेच्या काही आंदोलन करायची वेळ आली तर आपण सर्वांनी करायला हवं. सगळ्यात महत्त्वाचं, बोर्ड मेंबर म्हणून काम केलं. सध्याचे बोर्ड मेंबर व्यासपीठावर उपस्थित आहेत वाडेकर साहेब. त्यांनी यावर्षीचं जे काय आपलं मुंबई बंदराचं गेल्या वर्षीचं फायनान्शियल इयरचं अकाउंट पाहिलं असेल, त्याच्यामध्ये जी तूट अतिशय मोठ्या प्रमाणात होती, मी बोर्डात गेलो तेव्हा 5,000 कोटींची तूट भरत भरत आणली, 200 कोटींवर आली होती. पुन्हा आपलं ॲग्रीमेंट झालं आणि ती कोट आता तूट पुन्हा 1100 कोटींवर गेली आहे. पण काही घाबरायचं कारण नाही, कारण शेटे साहेब म्हणतात समुद्रात जोपर्यंत, अरबी समुद्रात जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत पेन्शन मिळत राहणार, निश्चितपणे मिळत राहणार. कारण सध्याची जरी 1100 कोटीची तूट असली तरी अगदी आजचा अपडेट त्याच्यामध्ये आपण पुन्हा 700 कोटी टाकलेत, पण त्यातले काही विड्रॉ केलेत आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय मुंबई बंदराची पॉलिसी आहे आपली लँड मॉनिटायझेशनची, त्याच्या माध्यमातून येणारे पैसे जे आपण आलेल्या रकमेतून 75% डायरेक्ट पेन्शन फंडात टाकतो, जो ठराव कल्पना देसाई यांनी मी बोर्डामध्ये असताना झाला जलोटा साहेबांच्या काळातला, आणि त्यामुळे हा फंड भरायला फार मोठ्या प्रमाणात मदत झाली. ते त्या माध्यमातून देखील आताच RBIला दुसरी एक जागा PD Muller रोडची गेलेली आहे आणि त्यातून 250 कोटी निश्चितपणे येतील. आणि येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 25-26च्या आर्थिक वर्षामध्ये हा फंड निश्चितपणे भरलेला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. वाडेकर अगदी त्याची ग्वाही त्यांच्या मार्गदर्शनातून देतील, पण मला खात्री आहे यावर्षी आपला पेन्शन फंड निश्चितपणे पूर्ण भरेल. जो आज 12,000 कोटी झालाय, लागणारे 13,000 कोटीत म्हणजे 1,000 कोटी आपण जे राऊंड फिगरमध्ये बोलतोय तो निश्चितपणे होईल. या ठिकाणी मी म्हणालो तसं सेवेत असणारे अधिकारी चौधरी साहेबांनी अनेक वर्ष पेन्शन विभागात काम केलं. गणकुटकर साहेब म्हणाले तसं तात्विक तक्रारी झाल्या असतील, काही गोष्टींवर वाद झाले असतील, पण निश्चितपणे त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. जांभेकर मॅडम आमची प्रत्यक्ष भेट आज पहिल्यांदा होते, पण फोनवर मी त्यांच्याशी बोलल्यावर त्यांनी कामांना धडाक्यात सुरुवात केलेली आहे आणि यापुढेही त्या तशीच त्यांची जी काही सेवा आहे ती सगळ्या कामगारांपर्यंत पोहोचवतील. अनेक प्रश्न आहेत जे अहवालात मेंडोसा साहेबांनी मांडले, त्याच्यावर मेंडोसा साहेब बोललेलं जास्त उत्तम. म्हणजे अगदी विडो पेन्शनर असतील त्यांच्या केसेस असतील, अविवाहित मुलींच्या केसेस असतील, ज्या कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे बऱ्याच वर्ष पेंडिंग आहेत आणि FNकडे त्याविषयी आम्ही अनेकदा भूमिका मांडली आहे, परंतु आम्ही आता त्या लवकरच पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलंय. आता जांभेकर मॅडमची जबाबदारी वाढलेली आहे, या केसेस आता कशा संपतील आणि सेटलमेंट केसेस देखील बऱ्याच पेंडिंग आहेत, त्या देखील पूर्ण होणं अपेक्षित आहे. सगळ्यांना बातमी अगोदरच आलेली आहे, सर्विंग एम्प्लॉयला एरियस झालाय, गणपतीपूर्वीच तो मिळालाय, तुम्हाला दिवाळीपूर्वी निश्चितपणे पेन्शनरला मिळेल. आणि एक गोष्ट अजून लक्षात आली, या अहवालामध्ये जे कोल्यासे साहेबांनी सांगितलं की तुम्ही घरी जाऊन वाचा, पण मला जाणवलं त्यामध्ये की मुंबई पोर्ट प्राधिकरणाचे कर्मचारी अतिशय कृतज्ञ आहेत. सगळी कृतज्ञता त्यातून व्यक्त झालेली दिसली. आणि आता उल्लेख झाला तसा अनेकांनी देणगी देऊन देखील कृतज्ञता व्यक्त केली. आपण नेहमी आमचे शेटे साहेब सांगतात कृतज्ञ असावं, कृतज्ञ असू नये. त्यामुळे ठीक आहे, अपवाद असतात, पण इथे जास्तीत जास्त बसलेले सगळे कृतज्ञ आहेत आणि म्हणूनच ते आज या ठिकाणी आलेले आहेत. मी अधिक वेळ न घेता अनुपस्थितीचा उल्लेख झाला आहे. शेटे साहेब येऊ शकलेले नाहीत, अपराध साहेब, राणे साहेब गोव्याला HMHच्या मीटिंगसाठी गेलेले आहेत. या ठिकाणी आमचे रणदिवे साहेब आहेत उपस्थित, विश्वासराव आहेत. आणि ह्या असोसिएशनचं कार्य अतिशय जोमाने चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याला आपण वेळोवेळी जे काय सहकार्य लागेल ते केलं पाहिजे आणि आम्ही निश्चितपणे ते करत राहू. मेंडोसा साहेब, तुमच्यासाठी जे काही सहकार्य यापुढेही लागेल ते आमच्याकडून निश्चितपणे मिळत राहील. तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.